जय हरी सगळ्यांना. तर बघा, आज आमचा दिंडीमध्ये सहावा दिवस आहे. 6 दिवस झालं. सगळी जिथं तिथं जाईन ना तिथं इतकी उत्तम सोय होती ना, इतकं भारी वाटतंय ना की असं वाटतच नाही आम्ही दिंडीत आलोय आणि बाहेर आहे म्हणून. असं वाटतंय आपल्याच घरी आहे म्हणून इतकी सेवा होते. तर इकडे बघा, ही आपली वारकरी मंडळी आणि इथं ही घर मालक ही सगळी थांबली. ती म्हणले आमचा पण व्हिडिओ घ्या थोडा, हे पण व्हिडिओ बघते, बघितलाय त्याच्यामुळं. तर कुणाला काय बोलायचंय? काय आपलं रोजचं आहे ही माहिती आहे, फक्त आता इथली सेवा सांगा. पुढं आपल्याला कुठं जायचंय, कुठं मुक्काम आहे, कुठं थांबायचंय ते सांगा.
एकदा एकदा फिरवा.
हा, एकदा फिरू का?
फिरवा, मालकाच घर घ्या.
मालकाचं घर इथं आहे बघा. तर इथं ही अकुल आहे बरं का. मी ना रात्री आल्यापासून म्हणते गणपतीचं अकुल, पण ही दगड अकुल आहे वाटतंय. हा?
बुद्रुक.
बुद्रुक अकोलं म्हणतात, कारण गणपतीचं अकोलं आहे ना तिथं माझ्या चुलतीचं माहेर आहे ना, मी तिथं आलेली गेलेली, त्याच्यामुळं मला वाटलं मी इथंच आले माहेरात चुलतीच्या. पण ना हा माहेरात आलो नाही, चाललोय माहेरात आपण. रात्री महाराजांनी सांगितलं ना, माहेरात चाललोय थांबत थांबत. आपल्याला इकडची ओढ आहे, इकडची नाही. आणि खरंच घराकडची आठवण पण येत नाही बरं का.
नाही नाही येत.
हा, नाही येत, अजिबात आठवण येत नाही. तर ही आहेत बघा इथलं. तर रात्री सेवा कशी झाली, आमचे बंधुराज इकडं दोन्ही पण आहेत, ही सांगतील. तिसरं कुठे गेलं? शहाजी दादा कुठे आहेत? होय. तर रात्रीची सेवा सांगा थोडीशी, कसं काय झाली, भारी वाटलं. आणि ना मी काय म्हणते माहितीये का, मी काय म्हणते, जर पुढच्या वेळेस कुणाला दिंडीत यायचं असेल तर नक्कीच येऊ शकताय तुम्ही दिंडीत. हे आहेत आपले दिंडी चालक. हा, तर कुणाला यायचं असेल तर तुम्ही जिंतीमधनं जॉईन होऊ शकतायत आम्हाला. त्यावेळेस मी आणि तुमचं दाजी, दाजी कुठे गेलं? आहेत का? हा.
दाजी लय मागे,
तुमचं दाजी आणि मी, आम्ही दोघं पण येणार आहे तर पुढच्या वर्षी पण दिंडीत. तर मस्त वाटतंय, पहिल्यांदाच आली पण असं वाटतंय की मी प्रत्येक वेळेस दिंडीत येते आणि यांच्या सगळ्यांबरोबर राहते. यांनी सगळ्यांनी पण इतकं सांभाळून घेतलंय ना, जसं काय घरचीच येतं असं सांभाळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे काहीच वाटत नाही. तर तुम्ही मोबाईलमध्ये नक्की बघतायत का? इथं व्हिडिओ चालू या, तुमच्यासाठीच व्हिडिओ चालू आहे. हा, तुमच्या दिंडीसाठी चालू आहे. आपली फॅमिली पुढच्या वारीला वाढवायची आहे ना?
हो, नक्की नक्की.
हा, मग सांगा ना.
हा, बरं बोला.
अहो यायचं बोला लोकांना, आपल्या युट्यूब फॅमिलीला कोण जवळचे असेल त्यांनी नक्कीच या
अहो,
पुढच्या वर्षी येणार असंच म्हणून.
म्हणून. हा, भारी उत्तम सेवा भेटते जिथल्या तिथं घरी असल्यावर.
हा, मग नाही, हे बघताय बघा, चांगलं आहे, तुम्हीच बोला.
ये हे बघा सगळी थांबले. तर जसं काल नाही का आम्हाला येडा टाकला होता ना, तसं आज पण केलेलं आहे बघा. आणि ह्या ताईंनी ना, कुठे गेल्या? हा,
ताईंची मुलाखत घ्या.
ताईंनी रात्री झोपायला मस्त असं घरात झोपवलं.
बोला, मी गावची रहिवासी आहे, आम्ही दिंडीला सहकार्य केलं. म्हणा, म्हणा, म्हणा.
थंडी वाजत होती तर अंगावरती पण दिलं, सकाळी गरम पाणी आंघोळीला दिलं, मस्त असं घरचं असल्याने वाटलं. आणि ही चिमणी तर लय भारी बोलते, मला परफ्यूम मारायचा आहे, <laughs> है ना.
तर सगळे थांबलेत बघा इकडं. आणि ह्या त्यांच्या जावा आहेत. तर ही जॉईंट फॅमिली ताई मला रात्री सांगत होत्या, चौघं भाऊ आहेत आम्ही. सगळ्यांचं फोटो दाखवलं मला आणि सांगितलं की आम्ही जॉईंट फॅमिली म्हणून इथं राहतेत. तर ह्या गावचे सरपंच आहे काय ते असं आहे ना? हा? कोण आहे? कोणतरी बोला ना. हा, तुम्ही इथं? हा, माझ्यापाशीच बसलेल्या रात्री.
मी गावात गेलती ना.
होय.
हो, तिथं गेलते.
हा.
त्यांच्या दिंडीचं हे होतं.
हा.
साडी चोळी त्यांनी दिलं.
हा हा हा
ते म्हणलं नको म्हणलं तर त्यांनी दिलं.
असतं ते मान असतं ना, त्याच्यामुळे घ्यावंच लागतं.
हा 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 हो.
इकडं आमची आई आहे बघा, ही माझी सासू या.
ते म्हणलं तुम्ही हा हा असू द्या, या पुढल्या वर्षी.
हा. सासू, बारका दीर, मालक, आम्ही चौघ पण आलोय.
हम्म, बरं झालं.
हा, भारी झालं. हा, बोला.
घ्या सरपंचाचं घ्या.
आहेत का तुमच्या ओळखीचे सांगा नक्कीच कमेंट करून बर का, कोण आहेत का याच्यातले तुमचे पाहुणे ते?
पाहुणे पैकी कोणी नाही आता. नाही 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 नाही, व्हिडिओ बघणार, ती सांगतात.
इथं नाही कोणी, पण व्हिडिओ बघते ती तुमचं पाहुणं बघणारच आहेत ना, त्यांना म्हणलं हो. बोला.
बोला, काय बोलायचं?
काय नाही बोलायचं.
नाही, काय नाही, तू तू त्यांच्याकडे यांच्याकडे.
हा,
पांडुरंग महाराजांकडे.
महाराज आपले बिनधास्त कधी पण बोलतात आणि परत सॉरी म्हणतात, पण खरं बोलतात बर का, काय चुकीचं नाही.
भैरवनाथ दिंडी सोहळ्यामधील आजचा आपल्या प्रवासाचा सहावा दिवस आहे. रात्री अकोले बुद्रुक या ठिकाणी या गावचे विद्यमान सरपंच माननीय श्री सुर्वे यांनी या दिंडीला मुक्कामाची सोय अतिशय उत्कृष्टपणे केलेली आहे आणि दिंडीची त्यांनी मनोभावे अशी सर्व वारकऱ्यांची सेवा केलेली आहे.
दादा कुठे येते?
उत्तम अशी जेवणाची सोय केलेली होती. वारकऱ्यांना झोपण्यासाठी सकाळी आंघोळीला पाणी याची सर्व एक प्रकारची अतिशय घरच्यासारखी सोय त्यांनी केलेली होती. त्याच्यामुळं सर्व वारकरी अतिशय खुश किंवा आनंदी आहेत आणि सर्व वारकरी, दिंडी चालक, दिंडी व्यवस्थापक असतील, विनेकरी असतील, मृदंगाचार्य, हार्मोनियम वादक, गायक मंडळी यांच्या सर्वांच्या वतीनं माननीय सरपंच साहेब सुर्वे यांचं मी आभार व्यक्त करतो आणि आम्हाला त्यांच्याकडून अशीच दिंडीची सेवा घडावी, आम्हाला सहकार्य असावं असे मी दिंडीच्या वतीने त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
Thank you. ही ना मामा बघा रोज पसायदान म्हणतात, मी यांच्याकडे पूर्णपणे लक्ष देते आणि मी पण त्यांच्या पाठीमागं म्हणते पाहिजे तसं, आवाज पण छान काढते. ती एक मामा साथ द्यायला असते बघा, हात करा म्हणजे कळन. हा, तर हे दोघ जण आहेत ना लय भारी. मला माझ्या आजोबांची आठवण होते. माझा आजोबा ना आता 100 वर्षाचं होत आले, ती अजून पण पसायदान म्हणतात, म्हणजे पसायदानच म्हणते, हरिपाठ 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 पसायदानच म्हणते, हरिपाठ म्हणते.
काकडा हरिपाठ काकडा.
तुम्ही हरिपाठ करतो ना आपण आल्यावरती, ती लय भारी म्हणते, तर सगळीजण म्हणते बरं का, पण यांचा आवाज मला आवडतो. <laughs> लय भारी बोलतात. मला माझ्या आजोबांचं ध्यान होतं, कारण मला जसं कळतंय ना तसं माझा आजोबा रोज सकाळचं ना आंघोळ केली, दिवस उगवायला आंघोळ आणि हरिपाठ त्यांचं ऐकून ऐकूनच माझा निम्मा पाठ झालाय.
नाहीतर असा हरिपाठ मी कधी नाही वाचलेला. तर सगळी इथं थांबलेत बघा आणि इकडं आपली गाडी पण थांबलेली आहे. तर सगळी आई मामा आहेत आपल्या गावातलं, लय नाचत्यात. <laughs> सगळी थांबले. ताई दादा कुठे येत? हा ये आजोबा बसले बघा इथं. आ नमस्कार, घर मालक आहेत बघा. आता ह्यांचं पण वय झालंय आमच्या दादांवणे आजोबांवणे बघा. तुझं काय म्हणते बोल चल. तर चला आता आपण निघू आपल्या वाटेला. चला इकडं इकडं आपली गाडी आहे बघा, भैरवनाथ रामवाडी, भैरवनाथ देवस्थान रामवाडी संचलित रामवाडी ते पंढरपूर सोहळा. तर चला भाऊजी दमाने, काल माणसं माग बसली होती म्हणून मी तुम्हाला सांगायला आलती. उभा ती उभाच होती पण बसलेली पण होती. <laughs> ही आपली गाडी आहे बघा. दाजींचं मित्र आहे तर भाऊजी. चप्पल घालायची आहे की मला? नाही नाही, त्याच्यात ठेवले ना सगळे कपडे. तो दादा तिकडच येत. तर चला तुम्ही चला पुढे, मी चप्पल घालणार. माझी चप्पल राहिली की तिथंच. नाही आणते आणते मी.
रामकृष्ण हरी.
हा रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल म्हणायचं.
चला.
चला घेतलंय सगळं, बॅगी वगैरे टाकलेत ह्याच्यात. चप्पल घालते, कपडे सगळी सगळी टाकली मी. चप्पल मी कुठं सोडली? इथं सोडली. चला मामा येऊ का?
हात बघू.
हा
माऊलीचा आहे का?
हात वय काय?
ज्ञानेश्वर माऊलीचा आहे का?
नाही, ज्ञानेश्वर माऊलीचा तिकडे पुढं.
मग
हा येतो माघारी, येतो म्हणलं जाऊन देवाला.
हा?
मग कशाला?
ती आता नाही, नंतर नंतर सोडणार आहे आता. येऊ का?
या या, येणार आहे ना परत परत येणार का नाही?
हा? आता इकडे कशाला, पुढच्या वर्षी येतो की. हा
पुढल्या वर्षी काय ते सांगता येतं पुढचं.
हा पुढचं नाही सांगता येत, पण आता तर म्हणतोय की येतो म्हणून.
हो तसं आहे.
हा? चला येऊ का?
या या या.
तर चला निघतो आता माहेरच्या वाटेला. कोण राहिलं?
हे राहिले साईडला.
शेवट आले तुझे मालक.
गेला होता ना मग.
हा?
जरा आमचा आचार्य म्हणून थोडा उल्लेख करा.
तुम्ही आचार्य येतोय, मला
मग काय
तू म्हणली ना, तू म्हणली ना तिथं का बसला तुम्ही का मी चहा कसा बनवत होतो ना ते बघत होतो.
माहितीच नाही. हा मग ह्यांनी चहा चहा छान झाला,
माझं लक्ष तिकडं. चहा मस्त झालता, चहा
त्या काय चालता?
दोनदा पिली मी.
मस्त झाला चहा. मी तीच बघत होतो तुझ्याकडे, तू चहा कसा बनवत होता, मी तिथं बाजू बसलो होतो ना त्यावेळेस.
सगळं मित्रच येतात.
तसं चहा आहे.
दाजीच वारकरी, मी आचारी कसं काय नाही झालं?
आपलं असंच आहे.
सगळे आचारीन वारकरीन भजनी. काल हे पण आलत का नाही तिथं ती म्हणायला. आई घर मालक आहे बघा. काय माझ्या तर कोणच ओळखीचं नाही, पण घरी असले म्हणून वाटलं, छान वाटलं. तर चला निघायचं आता. धन्यवाद, thank you. चला. हे असं असतं बाई. हा पण ही गाडीचं म्हणते झेंडा तर पाहिजेच की.
ती वारकरी गाडीवाला आहे तो का ती पलीकडला.
हा?
झेंडा झेंडा तर पाहिजेच, पण गाडी कशाला?
वारकरी.
तर असू द्या, चला. आ? थांबा. चला, निघतो आता. ए, माझा घे ना एक. हाय काय, हाय की तुम्ही? हाय हाय.
ते सारखे सारखेच असतात ते.
हा, सारखंच आहे, आपण सारखंच आहे इथं.
ए दीदी, तुझा नंबर सांग की आमच्या.
माझा नंबर सांगते की.
होय, बघायचं म्हणल्यावर काय करायचं सर्च?
Vaishali Shinde Vlogs. नुसतं वैशाली शिंदे जरी सर्च केलं तरी येत.
युट्यूबला ना?
हा, युट्यूबला, इंस्टाला, फेसबुकला, सगळीकडे. ज्ञानबा तुकाराम, चला.